राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेल्या पाच हजार तीस क्विंटल जास्तीत दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले चार हजार पाचशे चौदा क्विंटल जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले तीनशे अठ्ठावीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले सतरा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले पा पन्नास हजार चारशे चौतीस क्विंटल जास्तीत दर आहे दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे जास्तीत दर सोळाशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे पुढे आहे कळवण बाजार समिती अवकालेले चार हजार आठशे क्विंटल जास्तीत दर अठराशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंधराशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी अवकालेले सतरा हजार बासष्ट क्विंटल जास्तीत दर सोळाशे शहाऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले दोन हजार आठशे नव्वद क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले वीस हजार क्विंटल जास्तीत दर अठराशे अकरा रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.